ओम शक्ती विशिष्ट परब्रह्मणे नमः. पंडितं पंडिताराध्यं पिंडादिस्थलबोधकं अखंड दंडवत वंदे सूर्यमंडल मंडितम. प्रातस्मरणीय वीरशैव विमल मतस्थापनाचार्य जगदादी जगद्गुरु पंचाचार्य यांच्या चरणी अनंत भक्तिपूर्वक प्रणाम समर्पित करीत अमृतेश्वर मठाचे कर्तृगादी भगवान अमृतेश्वरापासून सद्गुरु लिंगैक्य बाळेश्वर शिवाचार्य महाराज व लिंगैक्य जगद्गुरु सिद्धेश्वर लिंग शिवाचार्य महाराजापर्यंत जे गुरुपरंपरा झालेली आहे त्या गुरुपरंपरेला अनंत प्रणिपात नमस्कार करू. या मंगलमय प्रसंगामध्ये गणाचार्य मठ संस्थानचे मठाधिपती बरं या मंगलमय प्रसंगामध्ये गणाचार्य मठ संस्थानचे षटस्थल ब्रह्मे 108 लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराज यांच्या पुण्यस्मरणोत्सवानिमित्त अखंड शिवनाम सप्ताह व परमरहस्य ग्रंथ पारायण आणि रथोत्सव या सर्व कार्यक्रमाचे केंद्रबिंदू असलेले परमपूज्य आत्मीय शटस्थल ब्रह्मे Dr Virupaksh Shivacharya Maharaj आणि अंबेजोगाई मठ संस्थानचे शटस्थल ब्रह्मे शंभुलिंग शिवाचार्य महाराज, आताच त्यांचं आगमन झालं. तमळूरचे शटस्त्र ब्रह्मे शिवानंद शिवाचार्य महाराज आणि देवणी मठ संस्थानचे सिद्धलिंग शिवाचार्य महाराज या सर्व गुरुवर्यांच्या चरणी अनंत भक्तिपूर्वक प्रणाम समर्पित करीत या व्यासपीठावर उपस्थित असलेले या मठ संस्थानचे कमिटीचे सर्व सदस्यगण, पाटीलजी आणि ओंकारप्पा आणि विशेष करून फार लांबून आलेले सर्व सद्भक्तगण आणि माता. आताच ओंकारप्पा सांगत असताना सांगत होते, या मठ संस्थांच्या माध्यमातून अनेक कार्य चालत आहे, चालणार आहे, चालतही राहणार आहे. त्याच्यामध्ये एक विशेष सुंदर अशी योजना म्हणलं तर महाराजांनी इथं नमूद केलेले आहे, गणाचार्य प्रतिष्ठानच्या वतीनं सिद्धयोगी वसतिगृह करण्यात आलेले आहे नांदेडमध्ये. गणाचार्य मठ संस्थान म्हणलं तर थोडा आगळं वेगळा विचार येतो. एवढे मठ संस्थान आहेत पण कुठल्याही मठामध्ये रथोत्सव नाही. हे एक विशेषण तुमच्या मठाला आलेले आहे असं मला वाटते. आणि हे सिद्धयोगी राजेंद्र महाराजांच्या कृपेनं हा रथोत्सवाचा जो विशेष उपाधी आहे हा गणाचार्य मठ संस्थानला भेटले. त्यामुळं जीवनामध्ये कधीही जीवन सुरू करत असताना गुरु पाहिजे, तरच जीवनाचं अंत चांगलं होतो म्हणतात. जर जीवनाचं अंत जर चांगलं बघायचं असेल तर सुरुवातीला गुरु लागतात. त्यामुळं न गुरोरधिकम न गुरोरधिकम न गुरोरधिकम शिवशासनतः शिवशासनतः शिवशासनतः. म्हणजे या जगामध्ये बघा, मी 4-5 वर्षापासून आम्ही येत आहोत. गेल्या वर्षी सहज सगळे महाराज लोकांनी उद्गार व्यक्त केलं होतं की इथं काहीतरी फरची व्हायला पाहिजे, गिलाव व्हायला पाहिजे. खरोखर मुखेडकर सद्भक्त धन्य आहात. एवढा फरची करून गिलाव करून एवढंच नाही तर वरी तुम्ही डूम बी केला. एकदा जोरदार टाळ्या वाजवून घ्या तुमचं तुम्ही. धर्मामध्ये काहीतरी प्रगती दिसल्यावर आनंद होत असतो. धर्मामध्ये काहीतरी प्रगती दिसलं तर आनंद होत असतो. आणि विशेष करून इथं गेल्या वर्षी आम्ही पाहिलं फरची नव्हतं, बसायला थोडं खालीवरी जमीन होती, पण वरचं सावली पण नव्हतं, मंडप मारले होते तुम्ही. पण या वर्षी बघितल्याच्या नंतर आनंदाचं वातावरण आहे. तर हे सगळं केल्यानं काय होतं रे, आपलं घर बांधल्यावर सुख आहे का गुरुचं घर बांधल्यावर सुख आहे सांगा? बरं, आता आपण किती सुंदर घर बांधतो, शेवटचं आंघोळ कुठं आहे? आम्हाला एक जणानं वास्तुशांतीला बोलवलं, त्यांनी सगळं रूम दाखवलं. आम्ही स्नान पूजेला गेलो नव्हतो, पादपूजेलाच गेलो होतो. म्हणजे बाथरूम बघायचं राहिलं की. मग त्यांनी विशेष त्याला बाथरूम महाराजांना दाखवायचंच होतं. त्यांनी शेवटी काय म्हणला, महाराज पायावर पाणी तरी घ्या. म्हणजे त्याला हे दर्शवायचं होतं की मी किती सुंदर बाथरूम बांधलेले बघा. मग मी मनामध्ये विचार केला, किती सुंदर जरी तू बाथरूम बांधला असेल, शेवटचा आंघोळ कुठं आहे?
हा, मग जो इतिहासात राहते का ते काम केल्यावर जीवाला समाधान वाटते. म्हणजे तुमच्या आज्या पणज्यांच्या नावानं, तुमच्या वंशाच्या नावानं मठात असं काहीतरी संकल्प केलं पाहिजे, महाराज माझ्या आजी आजोबाच्या नावानं एक रूम मठात राहू द्या आणि त्यांचं नाव इथं राहू द्या आणि तुमच्या चरणी त्यांचा सेवा राहू द्या, असं काहीतरी करून गेलं पाहिजे. बरं, एवढं सगळं बांधल्याच्या नंतर हे काय कोणासाठी? महाराजांनी फक्त एक रूम तिथं व्यवस्था करून घेतलेले, ते तितकंच रूम बस झालं त्यांना. बाकी हे सगळं कोणासाठी आहे? आपल्यासाठी. हे सांगत असताना, बघत असताना आनंद होतो एकाकडे. वर्षानुवर्ष मुखेडच्या सद्भक्तांनी महाराजांना सोबत घेऊन प्रगती करत चाललेले आहात. तर मला एवढंच बघून आम्हा सर्व महाराज लोकांनी खूप चिंतन केलं. फार कमी वेळामध्ये हे सगळं घडवून आणलेले तुम्ही, फार वेळ नाही लागलं तुम्हाला. मग अजून असंच जर तुम्ही सोडलं, पळाले, असंच जर पळत राहिले तर गणाचार्य मठ संस्थान अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुंदर अशी व्यवस्था करू शकते आणि विद्यार्थ्यांचे वसतिगृह आणि वेद पाठशाला आणि एवढं सुंदर असं मंगल कार्यालयाचे निर्माण गणाचार्य मठ संस्थान केलं, याचं श्रेय तुम्हालाच लाभणार आहे. म्हणून कधी पण जीवनामध्ये हे विचार केला पाहिजे, आप खाने में मजा नहीं, औरों को खिलाने में मजा है. तुम्ही ज्यांच्यासाठी तुम्ही करत आहेत त्यांच्यासाठी काही करून ठेवू नका. ज्यांच्यासाठी तुम्ही संपत्ती करून ठेवत आहेत ते चांगले आहेत की नाही ते बघा. बरेच जण संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये ज्यांच्यासाठी हे कमवत आहेत त्यांच्याकडे लक्षच देणं सोडून दिलेत. मग तुम्ही सगळं एकत्रित करून ठेवता, तुमच्या पश्चात त्यांनी खर्च करायला सुरू करतो. म्हणून मला एवढंच सांगायचं आहे, आप खाने में मजा नहीं, औरों को खिलाने में मजा है. 4 दिन की जिंदगी है, किसी को काम दिलाना सीख लो, किसी को काम दिलाना सीख लो.
त्याच्यामुळे त्यांनी म्हणले अन्नदानासाठी तुम्ही पुढे या. बघा, इथं मुखेड गणाचार्य मठ संस्थांमध्ये अन्नदानासोबत एक महत्वाचं दान चालू आहे. हे 7 दिवस पर्यंत काय दान दिलं महाराजांनी? तुम्ही अन्नदान केलं 7 दिवसामध्ये, पुन्हा तुम्ही पुन्हा 1 घंट्यानं 2 घंट्यानं पुन्हा प्रसाद घेणार आहे. पण इथं एक असं दान दिलेलं आहे महाराजांनी, त्याच्यामुळे सांगतात अन्नदानम परमदानम विद्यादानम मतपरम अन्नेन क्षणिका तृप्ती याव जीवनच विद्यया. अन्नदान जर केलं तर थोड्या वेळासाठी तुमचं भूक शांत होतो, पुन्हा थोड्या वेळानं प्रसाद घ्यावा असं वाटते. पण इथं 7 दिवस पर्यंत असं एक दान दिलेले, ज्ञान यज्ञ दिलेले, तर इथं काय दान झालेले आहे? या 7 दिवस पर्यंत विद्यादान इथं मठामध्ये झालेले आहे कीर्तनाच्या माध्यमातून. कीर्तन ज्यांनी ज्यांनी श्रवण केलं त्यांनी त्यांनी काय झाले, या मस्तकाला अन्नदान दिलेले आहेत तुम्ही. म्हणून जीवनामध्ये एक लक्ष ठेवलं पाहिजे, जास्त काही शिकायचं नाही, थोडं शिका पण ते जीवनामध्ये उतरवा. बरेच जणाला मी पाहतोय नुसतं अभंग पाठ आहे पण त्याचा अर्थ माहित नाही. उगं म्हणायचं देव कोठे आहे सांगा, ताळ बी घासून गेलं, हात बी मोडून गेलं, कंठ बी झालं, आणि ते पुढच्या ओळीमध्ये काय सांगतात त्याचा अर्थ सुद्धा कळेना. 450 वर्ष पूर्वी मन्मथ माऊलीने सांगून गेले. संत शिरोमणी मन्मथ माऊलीनं ज्या वाक्यामध्ये त्यांनी उपदेश केलं, शिवभक्ताच्या कुळी जन्मुनी करंटा न भजे चोरटा शंकराशी. आपण वस्तू चोरणाऱ्याला चोर म्हणतो, भौतिक द्रव्य संपत्ती चोरणाऱ्याला चोर म्हणतो. तेरी चोर नाहीये, त्याच्यापाशी नाहीये म्हणून ते चोरी करतो. खरं चोर कोण आहे? मन्मथ माऊली सांगतात, शिवभक्ताच्या कुळी जन्मुनी करंटा, हे नालायका म्हणल्यासारखं, न भजे चोरटा शंकराशी. जो शिवभक्ताच्या कुळामध्ये जन्माला येऊन जर शिवभक्ती करत नाही त्याला चोर म्हणा म्हणून सांगितले. मी नाही म्हणलं.
मी कोणत्याही धर्माला ठेस पोचवण्याचा माझा उद्देश नाहीये. पुढचं ओळी काय सांगतो? चपुनी लिंग गळा घाली तुळशी माळा, जन्माला चांडाळ माते गर्भे. तुम्ही म्हणाय निजू नका निजू नका जागा संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की म्हणले ना, काय होते काय? पुन्हा जगद्गुरु पंचाचार्य महाराज की झालं, संपलं. स्वधर्मे निधनम श्रेय. त्यांनी काय सांगितलं? छपुनी लिंग गळा घाली तुळशी माळा, जन्माला चांडाळ माते गर्भे. तुळशी माळ घालू नका याचा अर्थ नाही, किंवा तुळशी माळ घालणाऱ्याचे अपमान आहे या शब्दामध्ये असं नाही. तुझा धर्म काय सांगतो? तू इष्टलिंगधारी आहे, तू लिंग धारण कर. बरं झालं, सोडतो. हे लांब ठेवलं काही. भेटवडते. संत शिरोमणी मन्मथ स्वामी महाराज की. आता बरेच जण असं पद्धत चालू केलेले आहेत. वीरशैव लिंगायत धर्मामध्ये जन्माला येऊन लिंग घालायचा लाज वाटते त्यांना, पण बाकी सगळे घालायला. मग तशा लोकांसाठी हे वाक्य लिहिले गेले. तुम्ही इतर धर्माची सहिष्णुता, इतर धर्माचे आदर करा, पण आपलं धर्म अंगीकृत करा, आपल्या धर्माचा वागणूक तुम्ही जीवनामध्ये ठेवा. तर असं खूप सुंदर हे उपक्रम आहे. खरोखरच लिंगैक्य सिद्धयोगी राजेंद्र शिवाचार्य महाराजांनी जे स्वप्न पाहिलं, जे संकल्प केलं, ते संकल्प त्यांच्याच प्रतिरूपामध्ये आमचे परम आदरणीय शटस्थल ब्रह्मे डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराजांच्या माध्यमातून ते संकल्प आज सर्व सद्भक्तांच्या माध्यमातून ते पूर्ण झाला. आणि आज सायंकाळी रथोत्सवाचा जो आम्ही पण पाहिलेले बरेच 2-4 वर्ष बघितलेले, पहिलं ते पूर्ण कोपऱ्या ते पूर्ण ते मंदिरपर्यंत नेऊन वळवून आणत होते. आता ते चढ उतार करून सगळं व्यवस्थित करून असं भयानक गाव आहे. त्या गावामध्ये इतकं सुंदर मिरवणुकी होते. असं सुंदर मिरवणुकी करत करत आणि त्या ठिकाणी आणून आणि त्या रथोत्सवाचा साजरीकरण होतो. एकदा त्या गावाच्या जे सद्भक्त मंडळी आहेत त्यांच्या नावाने एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या करा. आणि असंच महाराजांचा रथोत्सव वारंवार चालत राहू द्या. आणि आपल्या महाराजांचं जे बी काही संकल्प आहे तर तुम्ही सर्वांनी लवकरात लवकर अन्नदानामध्ये सहकार्य करून 365 म्हणतात, मी म्हणेल 2 टायमाचा 365 पेक्षा 2 टायमाचा अन्नदानाचा 2 टायमाचा सदस्य 365 प्लस 365. आणि मुखेड गणाचार्य मठ संस्थानला काही शिष्यगण कमी नाही आहे, हे सगळ्यांनी मिळून आणि हे अन्नदानाचे रथ सर्वांनी ओढावं आणि असंच उत्तरोत्तर विद्यार्थ्यांचं आलेले सर्व सद्भक्तांचं सेवा या मठ संस्थांच्या माध्यमातून होत राहावं एवढंच सदिच्छा सत्संकल्प व्यक्त करीत आजच्या या आशीर्वचनाला मी विराम देतो. ओम शांती शांती शांती.
धन्यवाद महाराज.